करण्यात आलेला आहे. भारतीय पुरातत्व खात्यानं हा निर्णय घेतलेला आहे. Lal Qila तीन दिवसांसाठी बंद करण्यात आलेला आहे. याच लाल किल्ल्याच्या काही अंतरावरती काल दिल्लीमध्ये स्फोट झाला, Lal Qila मेट्रो स्टेशन समोर, आणि त्यानंतर सुरक्षिततेच्या दृष्टीनं Lal Qila हा तीन दिवसांसाठी बंद करण्यात आलेला आहे. ऐतिहासिक वास्तू आहे, अनेक घटनांची साक्षीदार असलेली ही वास्तू आहे आणि हा Lal Qila आता तीन दिवसांसाठी बंद करण्यात आलेला आहे. कोणालाही आतमध्ये प्रवेश दिला जाणार नाही. याच लाल किल्ल्यापासून अवघ्या काही अंतरावरती मोठा स्फोट झाला काल दिल्लीमध्ये संध्याकाळच्या सुमारास आणि त्यानंतर भारतीय पुरातत्व खात्यानं हा निर्णय घेतलेला आहे की Lal Qila हा पुढचे तीन दिवस बंद राहील, कोणालाही आतमध्ये प्रवेश दिला जाणार नाही. या परिसरात पर्यटकांची प्रचंड गर्दी असते आणि लोक सुद्धा या परिसरात सातत्यानं येत असतात, पण खबरदारी म्हणून हा निर्णय घेतला गेलेला आहे. आणि दिल्लीतल्या स्फोटानंतर Chhatrapati Sambhajinagar रेल्वे स्टेशनवर सुद्धा काळजी घेतली जाते. प्रत्येक प्रवाशाची बॅग चेक.